गुड मॉर्निंग शेळीपालन फार्म. नमस्कार नमस्कार, बिरसा मुंडा आपलं स्वागत करीत आहे या ब्रँड न्यू शेळीपालनाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला दाखवतो रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरची सकाळ कशी असते ती. बघा, पिल्लांना आता चारा येऊन पडलेला आहे. अजून चारा येईल तो की मी तुम्हाला दाखवतोच कशा पद्धतीनं चारा फार्मवरती पिल्लांसाठी आणला जातो. तर हे बघा, हे अशा पद्धतीने एक फाटी आणून टाकलेली आहे. अजून दोन फाट्या अशा येतील आणि दिवसातून बरंचसं चरायला त्यांना असतं. पण आता सकाळचा नाश्ता जो असतो तो बोरीच्या पाल्याचा त्यांचा असतो. बाकी इकडे शेळ्या बघू शकता तुम्ही. शेळ्या अशा पद्धतीनं दावणीला बांधलेल्या असतात, जेणेकरून बेस्टपैकी सगळं काही त्यांचं धकतं. एक नंबर नियोजन, काहीही करायचं ते एक नंबर. तर बघा मित्रांनो, सगळ्या शेळ्या अशा मस्तपैकी बांधलेल्या असतात. ह्या काही अशा इकडे आपली होंडी जी आहे ती लाकूड घेऊन ओढीत नाही, ती डायरेक्ट पाल्यापर्यंत आणि पाला खात असते. हे बघा, त्याच्यानंतर पिल्लं वगैरे दाखवतो मी तुम्हाला. बघा, चमक वगैरे येते पिल्लांवर आता चांगल्या पद्धतीनं. ते 5 पिल्लं जर सोडले आपण तर बाकीचे पिल्लं असे खनाळ आहेत मस्तपैकी. तर एक नंबर आहेत. आणि हेच आहे आपलं रंधे भैय्या शेळीपालन फार्म. मस्तपैकी खातात सकाळी सकाळी बेस्टपैकी आणि मजा करतात. मित्रांनो, तुम्हाला या फार्मवरचे व्लॉग बघायला आवडतील का मला नक्कीच सांगा, जेणेकरून मी अशी नवनवीन रोजचा एक रेग्युलर व्लॉग, आज काय झालं, उद्या काय झालं, परवा काय झालं, असा जर व्लॉग पाहिजे असेल फार्मवरचा तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जर मला कमीत कमी 30 एक कमेंट जरी केल्या, 30 लोकांनी जरी कमेंट केल्या तरी मी उद्या दिवसभराचा व्लॉग घेऊन येणार. बाकी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं पिल्लं खाताय पिताय. लागत असलं तर जा घेऊन कोणाला 7000 रुपयामध्ये फिक्स. बाकी या अशा शेळ्या आहेत इकडे मस्तपैकी बांधलेल्या आहेत. फार्म वगैरे सगळं एकदम स्वच्छ करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मध्येच असतात 15 शेळ्यांना, बघू शकता तुम्ही. आणि एक व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला फार्मचा, की बाबा फार्मला किती खर्च येतो, कसा येतो, काय येतो, तेही तुम्हाला मी दाखवणार. त्याच्यानंतर ओके, अंडा द्यायला बसली. ओय कबूतर है क्या कुछ अंडे इधर भी, कबूतर इधर भी अंडे. इधर भी अंडे.
तिथं बी अंडे. चलो, 3 अंडे याच्यामुळे 2 जोड्याचे अंडे तिथं बघा, मस्त आहे ना. आणि इकडे आपला प्यारेलाल रंधे भैय्या. अजून तुम्हाला दाखवतो फार्मवरील काय काय कंडिशन चालू आहे सध्या तरी. बघा मित्रांनो, एक मेन गोष्ट चालू आहे ती म्हणजे काय, तर आपल्याला गव्हाणी बनवायचे आहेत, तर टाक्या वगैरे आलेल्या आहेत. त्याच्यानंतर अजून दाखवतो तुम्हाला मी या खुरोड्यामध्ये आपले पिल्लं कोंडलेले असतात रात्री बरं का. इथं वरच्या कप्प्यामध्ये फळ्या टाकून ह्या फळ्या असतात मध्ये आणि त्याच्यावर पिल्लं राहतात आणि खाली मग काय जे त्यांची लघवी लेंड्या वगैरे असतात त्या डायरेक्ट ऑटोमॅटिकली खाली येऊन जातात, म्हणजे पिल्लं ओले होत नाही रात्रभर. आणि इकडे सुद्धा कोणतो तर इकडे या पेटीवर बसतात, काही पेटीच्या मध्ये बसतात, एकात पिल्लं खाली बी बसतात. तर असं सिस्टम आहे बघा. आणि थंडीसाठी आपण त्यांना वरून ताडपत्री मारलेली आहे. अजून पॅकिंग करणार आहोत येत्या काळामध्ये. आणि बाकी ह्या ज्या 2-3 शेळ्या आहेत ह्या बाहेरच असतात, यांची पिल्लंसुद्धा यांच्याजवळच बसलेले असतात. तर पिल्लांना थंडी नाही वाजत, पण ज्या शेळ्यांना आपण मध्ये बांधायची सवय लावली त्यांना जर आपण बाहेर कोंडलं तर त्यांना 100% सर्दी लागतेच. तर असा विषय आहे, पहिल्यापासून सवय असली तर काय होत नाही. आता ही पिल्लं बारीकपणापासून बाहेर असतात तर यांना नाही सर्दी होत, पण ज्या शेळ्या एक दिवस बी बाहेर बांधल्या ना तर त्यांना लगेच सर्दी होते. तर तुमच्या सवयीवर आहे. काठेवाडी शेळ्या मुळात मित्रांनो अशा एकदम उघड्यावर मेंढ्यावानी राहणाऱ्या शेळ्या आहेत, परंतु तुम्ही जर त्यांना अशी अल्हाडपणाची सवय लावली तर मग त्या तुम्हाला ओपन व्हायला प्रॉब्लेम देणार. कोणतीही शेळी मुळात कोणतीही शेळीला तुम्ही जशी सवय लावशाल ती तशी होत असते. बाकी बघू शकता तुम्ही, एक फाटी यांनी टेकवली आणि अजून आता यांचं खायचं काम चालूच आहे. अमर रहे दोनों की दोस्ती, ऐसे साहिल भाई रंधे भैया की दोस्ती है. बघा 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 कशी खाती, एकदम उड्या मारून खातात. पाठी पण जर कोणाला पाहिजे असेल तर मला आताच सांगून ठेवा बरं का. जर आता नेत असले 5-5 हजार रुपयाला तर आता घेऊन जा, पण एक हट्टी न्यावं लागेल तुम्हाला. हे बघा पाठी दाखवून देतो मी, एक समोरची लाल 2, त्याच्यानंतर इकडे एक लाल 3, त्याच्यानंतर इकडे हे बघा एक 4, त्याच्यानंतर ही ते तिकडे एक हे बघा कुठे गेली का नव्हती. अशा 5-6 पाठी आहेत सध्या, जर लागत असले कोण 10-10 12-12 किलोच्या असेल.
10-10 किलो तर कुठंच नाही गेल्या. बाकी अजून 2-3 महिने थांबले तर तुम्हाला भेटून जातील त्या. समजा एक 8,000 रुपयाच्या रेंजनं आपण देणार तेव्हा, पण त्यावेळेला चांगल्या मोठाल्या झालेल्या असतील आणि मटण मार्केटला सुद्धा तेवढेच पैसे येतील त्यांचे. बाकी बघू शकता तुम्ही, ही एक पाट आहे, ही ढवळ्या बोकडाची बहीण आहे. आणि तुम्हाला पाला दाखवतो मी आता कशा पद्धतीनं पाला येतो आपल्या फार्मवरती. हे बघा, ही पिल्लांचा पूर्ण पाला, हे बघा असं लाकूड ओढून घेते आणि हे आलेला आहे आपला पाला. अमर रहे राहुल भाई. अशा पद्धतीनं पाला येणार. हे बघा, ही फाटी पूर्णपणे खाऊन घेतली त्यांनी. हे बघा, हे बोकड आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर किंमत फक्त 7,000 रुपये. हे बी बोकड आहे. <coughs> दमाबारी बो, खतरनाक बकरी हो, लाकूडच ओढून नेलं इतकं जड.